महाराष्ट्रातील महावितरण कंपनीनं 329 उपकेंद्रांचं खाजगीकरण करण्याचा कट रचलाय. CEDIST FMS 2024-25 T 01 दिनांक 16/12/2024च्या निवेदनानुसार ही उपकेंद्रे खाजगी कंपन्यांच्या हाती सोपवली जाणार आहे. या निर्णयामुळे हजारो सुरक्षा रक्षकांच्या नोकऱ्यांवर गदा येत असून त्यांच्या कुटुंबांसमोर उपासमारीची वेळ येण्याची शक्यता आहे. कामगार विरोधी धोरणांमुळे राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या सुरक्षा रक्षकांनी प्रामाणिकपणे आणि अत्यंत अल्प वेतनामध्ये उपकेंद्रावरील शासकीय मालमत्तेचे संरक्षण केलंय. मात्र खाजगीकरणाच्या या निर्णयामुळे या रक्षकांना नोकरीसाठी संघर्ष करावा लागणार असून त्यांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहावर संकट ओढवणार आहे. महागाईच्या काळात या निर्णयानं हजारो कुटुंबाची रोजीरोटी हिरावून घेण्याचं काम सुरू केलंय. सुरक्षा रक्षकांच्या म्हणण्यानुसार खाजगीकरणामुळे त्यांना नोकरी गमवावी लागू शकते. कामगारांच्या भविष्याला धोका निर्माण करणाऱ्या या निर्णयामुळे त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर, वृद्ध आईवडिलांच्या देखभालीवर, दैनंदिन खर्चांवर तसेच वैद्यकीय उपचारांवर गंभीर परिणाम होईल. या निर्णयामुळे गोरगरीब मेहनती कामगारांचे आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. शासनानं कामगार विरोधी भूमिका घेतल्याचा आरोप सर्वत्र होते आहे. या निर्णयामुळे सुरक्षा रक्षकांची नोकरी अस्थिर होईल, कामाचे तास वाढतील, पण वेतन कपात होईल. शासकीय वेतनवाढ, पेन्शन आणि अन्य सेवा सुविधांवर गदा येणार आहे. या खाजगी कंपन्या कामगारांचं शोषण करतील आणि त्यांना त्यांच्या कष्टाचे योग्य फळ मिळणार नाही. शासनाचा हा निर्णय फक्त भांडवलदारांना झुकते माप देण्यासाठीच घेतला गेला आहे, असा आरोप कामगार करीत आहे. सुरक्षा रक्षकांनी प्रशासनाला खाजगीकरण रद्द करण्याची स्पष्ट मागणी केली आहे. जर खाजगीकरण अनिवार्य असेल तर सुरक्षा रक्षकांना जिल्हा मंडळाच्या अंतर्गत ठेवून शासकीय नियमानुसार वेतन, सुविधा आणि इतर लाभ मिळणं बंधनकारक करावं. उपकेंद्रावर तिन्ही पाळींमध्ये सुरक्षा रक्षकांची नियुक्ती कायम ठेवली जावी. कामगारांच्या हक्कांवर गदा येणार नाही याची खात्री प्रशासनानं द्यावी. जर प्रशासनाने आणि महावितरणाने हा निर्णय मागे घेतला नाही तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडले जाण्याची शक्यता वर्तवली जाते. महावितरणाच्या सर्व कार्यालयांवर मोर्चे काढले जातील. उपकेंद्रांवर काम बंद आंदोलन सुरू केले जाईल. धरणे, उपोषण आणि अन्य तीव्र स्वरूपांचं आंदोलन केलं जाईल. या निर्णयामुळे निर्माण होणाऱ्या अस्थिरतेसाठी सरकार आणि महावितरण पूर्णतः जबाबदार राहील का? महावितरणाचा हा निर्णय गोरगरीब कामगारांच्या भविष्यावर थेट प्रहार करणारा आहे. हा निर्णय तात्काळ मागे न घेतल्यास गोरगरिबांचे आक्रोश थांबणार नाही. प्रशासनाने वेळेत सुबुद्धी घेऊन हा अन्यायकारक निर्णय रद्द करावा, अन्यथा हे आंदोलन सरकारसाठी गंभीर परिणाम घडवून आणू शकते. Garja Maharashtra 24 News या लढ्यात कामगारांच्या बाजूने ठामपणे उभी आहे. कामगारांच्या हक्कासाठी आम्ही सातत्यानं आवाज उठवत राहू. शासनाने कामगारांच्या हिताचा विचार करून खाजगीकरणाचा हा अन्यायकारक निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा सामान्य कामगारांचा संघर्ष शासनाला हादरवून टाकेल. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
महावितरणमधील 329 उपकेंद्र हे खाजगीकरणामध्ये जाणार आहे आणि खाजगीकरण झाल्यामुळे आमच्या सुरक्षा रक्षकांवर उपासमारीची वेळ येणार आहे. आज सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जागा नसल्यामुळे सुरक्षा रक्षकांना रोजगार मिळत नाही आहे. या सुरक्षा रक्षकांवर जे बेरोजगारीची गदा येणार आहे त्या संदर्भात सन्माननीय आशिष बाबू यांना आम्ही कळविले निवेदनाद्वारे. त्यांनी सांगितले आहे की सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून एक मीटिंग लावण्यात येईल आणि ज्या उपकेंद्राचे खाजगीकरण झालेलं आहे त्यामध्ये सुरक्षा रक्षक जसेच्या तसे राहिले पाहिजे असा त्यांनी विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.